फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळेल? महिना संपला पण हप्ता आला नाही, मग हप्ता नेमका कधी मिळेल? योजना बंद तर झाली नाही ना? मार्च महिन्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च असे दोन्ही हप्ते मिळतील का? असे अनेक प्रकारचे प्रश्न महिलांच्या मनामध्ये घर करून बसले आहेत. कारण की लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता फेब्रुवारी महिना संपला तरी देखील महिलांच्या बँक खात्यावरती जमा झालेला नाहीये. लाडक्या बहिणी अजूनही प्रतीक्षेत आहेत की आठवा हप्ता हा कधी जमा होईल, मग आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे असा प्रश्न बहिणींना पडलेला आहे. तर हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आता फेब्रुवारी महिना तर संपला, मग आता फेब्रुवारी महिन्याचा जो काही आठवा हप्ता आहे तो हप्ता महिलांना कधी मिळणार आहे, तर हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता जमा झाला, त्यानंतर महिलांना प्रतीक्षा होती ती म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची. परंतु फेब्रुवारी महिना संपला असून तरी देखील महिलांच्या बँक खात्यावरती आठव्या हप्त्याचे पैसे जमा झालेले नाही आहेत. त्यामुळे बहिणी खूप नाराज झाल्या आहेत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये जमा होत असतात. जानेवारी महिन्याचा जो काही मागचा हप्ता होता तो 14 जानेवारी रोजी महिलांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली होती. त्याचप्रमाणे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देखील महिलांना 24 फेब्रुवारीला मिळेल अशी अपेक्षा होती. कारण फेब्रुवारी महिन्याचा जो काही आठवा हप्ता आहे त्या हप्त्यापोटी सरकारने 3500 कोटी इतक्या रुपयांचा निधी देखील मंजूर करून ठेवला होता आणि त्या ठिकाणी चेकवर देखील सही झालेली होती. एकंदरीत या ठिकाणी आठव्या हप्त्याचा निधी हा उपलब्ध करण्यात आलेला होता. परंतु तरी देखील फेब्रुवारी महिन्यात 24 तारीख गेली, 25 गेली, 26 गेली, 27 गेली आणि 28 देखील गेली, परंतु तरी देखील महिलांच्या बँक खात्यावरती आठव्या हप्त्याचे पैसे जमा झालेले नाही आहेत. याचे काय कारण आहे हे अद्यापही महिलांच्या लक्षात आले नाही. पण पूर्ण फेब्रुवारी महिना संपला, मार्च महिना सुरू झाला तरी हप्ता काही जमा झाला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी प्रचंड निराश झाल्या आहेत आणि बहिणींचा आता एकच प्रश्न आहे की फेब्रुवारी महिन्याचा जो काही आठवा हप्ता आहे तो नेमका आता महिलांच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार आहे. आणि बहिणींनो, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सरकारने हप्ता आज जमा होईल, उद्या जमा होईल असे न करता लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो महिन्याच्या कुठल्याही एका तारखेला फिक्स दिला पाहिजे. म्हणजेच महिन्याला जर 24 तारखेला या ठिकाणी हप्ता येत असेल तर दर महिन्याच्या 24 तारखेलाच या ठिकाणी महिलांच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिला जाणारे 1500 रुपयाचा निधी जमा केला पाहिजे. उगाच महिलांना वाट पाहायला लावू नये, या मुहूर्तावर मिळेल त्या मुहूर्तावर मिळेल, त्यामुळे हप्ता येण्याची जी काही वेळ असते ती पुढे मागे होत असते, त्यामुळे बहिणी प्रतीक्षेमध्ये असतात. तर असे न करता महिन्याची एक तारीख फिक्स करून दर महिन्याचा हप्ता हा त्याच तारखेला महिलांच्या बँक खात्यावरती यायला पाहिजे. याबाबत तुम्हाला काय वाटते ते कमेंट्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून या ठिकाणी शासनाकडून याबाबत काही विचार केला जाईल आणि प्रत्येक महिन्याच्या एका तारखेला लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यावरती हप्ते हे जमा होत जातील. तर आता त्याचप्रमाणे आता सरकारने पडताळणी देखील सुरू केलेली आहे. आता ज्या महिला या ठिकाणी अपात्र असतील त्यांना वगळले जाणार आहे, त्यांना वगळण्याचे काम या ठिकाणी शासनाकडून सुरू करण्यात आलेले आहे.
अशा प्रकारे सांगण्यात येत आहे. त्यामुळे बहिणींचे टेन्शन हे अजूनही वाढलेले आहे. एकतर या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देखील आलेला नाही आहे आणि त्यातल्या त्यात या ठिकाणी सरकारने अपात्र महिलांची पडताळणी देखील सुरू केलेली आहे. त्यामुळे महिलांना डबल टेन्शन हे आलेले आहे. पण महिला व बाल कल्याण मंत्री यांच्यामार्फत सांगण्यात आले आहे की या योजनेत काहीही बदल होणार नाही. कुठल्याही प्रकारे या ठिकाणी महिला पात्र असतील तर त्यांना चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे, त्यांचा लाभ बंद होणार नाही. या योजनेत कोणतेही बदल करण्यात आलेले नाही आहेत. जुन्या नियमांप्रमाणे जुना जो काही GR शासनाने या ठिकाणी काढलेला होता त्याप्रमाणे ही योजना राबवली जाणार आहे. आता सध्या जी काही पडताळणी या ठिकाणी सुरू आहे ती जुन्या निकषांच्या आधारेच सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या काही थोड्याफार महिला खरोखर या योजनेसाठी अपात्र असतील त्याच फक्त या योजनेतून कमी होतील. बाकी महिलांचा लाभ या ठिकाणी तसा आहे तसाच सुरू राहणार आहे. त्यांना कुठल्याही प्रकारे या ठिकाणी काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. आणि कदाचित या ठिकाणी जी काही पडताळणी सुरू आहे या पडताळणीमुळेच या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तो लेट झालेला आहे. आणि बहिणींनो, आता हा फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता नेमका तुम्हाला कधी मिळणार आहे हे देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आता आपण या ठिकाणी वळूया मेन मुद्द्याकडे आणि तो म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तो महिलांच्या बँक खात्यावरती नेमका कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता फेब्रुवारी महिना तर संपला, त्यामुळे आता मार्च सुरू झालेला आहे, तरी देखील अजून फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता महिलांच्या बँक खात्यावरती जमा झाला नाही. मग आता हा हप्ता येणार तरी कधी? सर्व लाडक्या बहिणी 8व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी मिळालेल्या माहितीनुसार जो काही फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आहे तो या ठिकाणी जी काही पडताळणी या ठिकाणी अपात्र महिलांची सुरू करण्यात आलेली आहे त्या पडताळणीसाठी या ठिकाणी हा हप्ता थांबवण्यात आलेला आहे. तसे पाहिले तर आता या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्यासाठी निधी देखील शासनाने मंजूर करून ठेवला आहे, परंतु तो हप्ता अद्याप महिलांच्या बँक खात्यावरती वाटप करणे सुरू झालेले नाही. त्याचे हेच कारण असू शकते की या ठिकाणी लाडक्या बहिणींची म्हणजेच अपात्र महिलांनी जो काही या ठिकाणी अगोदर लाभ घेतलेला आहे त्यांची पडताळणी करून त्यांना या योजनेतून वगळण्याचे जे काम सुरू आहे ते काम संपल्यानंतर या ठिकाणी फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचा हप्ता हा महिलांच्या बँक खात्यावरती एकत्र देण्यात येऊ शकतो, अशा प्रकारे या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. त्यामुळे जो काही फेब्रुवारी महिन्याचा हप्ता महिलांना अजून जमा झाला नाही तो आता मार्च महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये आणि मार्च महिन्याचे 1500 रुपये असे एकूण महिलांच्या बँक खात्यावरती 3000 रुपये मार्च महिन्यामध्ये जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी माहितीही मिळालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी पात्र असणाऱ्या बहिणींनी कुठल्याही प्रकारे काळजी न करता या ठिकाणी तुम्हाला आता मार्च महिन्यामध्ये डायरेक्ट 3000 रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचे 1500 आणि मार्च महिन्याचे 1500 असे दोन्ही महिन्यांचे हप्ते तुम्हाला आता या ठिकाणी एकत्र दिले जाणार असल्याबाबतची माहितीही मिळालेली आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या अशाच एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.